देवेंद्र फडणवीस यांची शनिवारी कडेगाव येथे जाहीर सभा. संजय काका पाटील यांच्या प्रचाराला पलूस कडेगावमध्ये चांगलाच वेग. सांगली लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या निवडणूक प्रचारासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची शनिवारी दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी कडेगाव येथील स्वर्गीय सुरेशबाबा देशमुख चौक येथे दुपारी एक वाजता जाहीर सभा होणार आहे. भारतीय जनता पक्षाचे नेते माजी आमदार पृथ्वीराज देशमुख आणि सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष तसेच पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघ क्षेत्राचे प्रमुख संग्रामसिंह देशमुख या सभेची जय्यत तयारी करतायत. त्यासाठी गावोगाव कार्यकर्त्यांच्या बैठका घेतल्या जात आहेत. पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघात आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख व सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष तसेच पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघ क्षेत्राचे प्रमुख संग्रामसिंह देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे सर्व कार्यकर्ते समर्थक संजय काका पाटील यांच्या प्रचारात आघाडीवर आहेत. पलूस आणि कडेगाव या दोन्ही तालुक्यात त्यांनी प्रचाराचा झंझावात उठवलाय. शनिवारी देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा झाल्यावर या प्रचाराला आणखीन गती येणार आहे. सांगली जिल्ह्यासह महाराष्ट्रातील दुष्काळग्रस्त भागात बारमाही पाणी मिळाले पाहिजे, तेथील शेती बागायती झाली पाहिजे, शेतकऱ्यांना समृद्धी आली पाहिजे, यासाठी सातत्यानं प्रयत्न करणारे नेते म्हणून देवेंद्र फडणवीस यांची संपूर्ण देशात ओळख आहे. सांगली जिल्ह्यातील ताकारी, म्हैसाळ, टेंभू, आरफळ अशा सर्व योजनांसाठी खासदार संजय काका पाटील यांनी पुढाकार घेऊन मोठ्या प्रमाणावर निधी आणलाय आणि या सर्व योजनांना गती दिली आहे. त्यामुळे दुष्काळग्रस्त कडेगाव, खानापूर, आटपाडी, जत, कवठेमहांकाळ, तासगाव, मिरज मिरज पूर्व भाग येथे पाणी पोहोचले. यासाठी मुख्यमंत्री असताना त्यांनी, त्यानंतर आता उपमुख्यमंत्री व जलसंपदा मंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी सातत्यानं प्रयत्न आणि मदत केली आहे. ब्युरो रिपोर्ट, Tee Cha Jaagar news.
Subscribe करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.